नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मांजलगाव सोयाबीन लोकल आवक एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक सातशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन डॅमेज आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक एकशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक नऊशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल.
जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सतरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. तरी होते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.